जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सर्वात आधी परिपत्रक आपण दाखवतो विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलवर, तर एक लाईक करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. कार्यालयीन पत्र आहे, समादेशक कार्यालय, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 12 हिंगोली, 5 जानेवारी 2024चं. आणि आपलं जे महत्त्वाचं आहे ते आहे, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये कळवण्यात येते की या गटाचे आस्थापनेवर आगामी काळात पोलीस भरती आयोजित करण्यात येणार असून सदर पोलीस भरती पूर्वी गटाचे पोलीस शिपाई या पदाची बिंदुनामावली अद्ययावत करण्याचे काम सुरू आहे. आणि बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, इथे सुद्धा यावर्षी भरती राहणार आहे. तर बघा, त्या अनुषंगाने जे अंमलदार आरक्षणाचा लाभ घेऊन ज्या प्रवर्गामध्ये भरती झालेले अशा पोलीस अंमलदार यांनी त्यांचे जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र 7/1/2024 रोजीपर्यंत या कार्यालयाच्या आस्थापना शाखा 1 येथे सादर करावे. जे पोलीस अंमलदार सन 2017 नंतर अंतर्गत बदलीने या गटाने आस्थापनेवर हजर झालेले आहेत, अशा पोलीस अंमलदार यांनी यांचेकडून त्यांचे नियुक्तीचे जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र व त्यांची नियुक्तीचे आदेश या कार्यालयास 7/1/2024 पावतो सादर करावे. तरी कंपनी नायक यांनी सदरची माहिती वेळेत सादर करावी. बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 12 हिंगोली, जात वैधता प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र व नियुक्ती आदेश सादर करण्याबाबत हे परिपत्रक आहे. पण इथे जो आपला महत्त्वाचा मुद्दा इथे दिलेला आहे आपण हायलाईट करून, तो आहे विद्यार्थी मित्रांनो की पोलीस भरती ही लवकरच निघणार आहे, त्याची बिंदू नामावली तयार करणे सुरू आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. धन्यवाद.